शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Atul Gaikwad TDC success story YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आता आपण इथे सुरू ऊसाची लागवड केलेली आहे आणि या ऊसाला आपण पाहू शकताय, साधारणतः 20 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि याला आपण आता आळवणी न घेता ड्रिपच्या माध्यमातून खते. हे पहा, आपण आता ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि युरिया आपण देत आहोत. आपली ही सबमेन आहे, त्यामुळे सबमेन लाईनला आपण डायरेक्ट खते देत आहोत. त्यामुळे कुठेही मागे लोड येत नाही. सगळीकडे एक समान दाब शेवटपर्यंत मिळत असल्यामुळे सर्वीकडे एकसारखे खत जाते, त्यामुळे सर्व पिकाला लागू होते. आपण पाहू शकताय, हा इंजेक्टर गेली 10 वर्ष मी वापरत आहे. खूप सुंदर काम करत आहे. फक्त एकदा त्याची बॅटरी बदलण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण पाहू शकता, आता खत एक्झॅक्ट आपण लोक म्हणतात आळवणी केली की रिझल्ट येतो, पण थोडंसं आपलं त्रास कमी, आपल्याकडे मजूर नाहीत, त्यामुळे ड्रिपच्या माध्यमातून आपण हे खते देत असतो. आता काही ठिकाणी बघा, तुम्हाला ह्युमिक ॲसिडचं काळं, थोडंसं काळं काळं पाणी दिसत असेल. हो का, हो का, दिसले दिसले. त्यामुळे खते देणे खूप सध्या सोपे जाते. मजुरांच्या अभावी खूपच कमी वेळात ही खते लागू होतात. ओके, धन्यवाद.